सो आता आपण पोचलो ते I T B P म्हणजेच आपला Indian Tibetan border police tent आणि त्यांच्यासमोर असा जर व्ह्यू असेल, Okay, तर बघा ना अजून काय पाहिजे सांगा.
Mountains view.
आता आपण आलो ते करचमच्या जवळ आणि इथेच बसपा नदी आणि सतलज नदी यांचा संगम होतो. बडबड मस्ती मस मजाक चाललेली आहे आणि अंकितला थोडे त्रास देत आहेत ते थोडे. ओके, मावशी बघतेस ना तू? नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि आत्ता आपण आहोत हिमाचलमधील चिटकुलमध्ये आणि माझ्या मागे तुम्ही व्ह्यू बघू शकता. कालच तुम्हाला बोललो आम्ही राहिलो होत ना तिकडे, मध्ये टेंट स्टेमध्ये टेम्परेचर रात्री मायनस टेनला गेलेलं, सॉलिड थंडी. म्हणजे तुम्ही बघू शकता डबल डबल हँड ग्लोव्ज घालून इनर बिनर घालून झोपलेलो छानपैकी. आणि छानपैकी तर म्हणता येणार नाही, कारण एकदा मध्ये इमर्जन्सीला उठावं लागलं आणि तेव्हा उठावंच वाटत नव्हतं, तर अशी काहीशी परिस्थिती होती. पण आता उठल्यावरती ना वर्थ वाटतंय, कारण असं काहीसं आमचा स्टे आहे. ओके, बघा हे सगळे टेंट होते. सो टेंटमध्ये आम्ही राहिलेलो आणि असे माउंटन्स बघा. chitkul असं मस्त विलेज आहे ना की चारी बाजूने याच्या माउंटन्स आहेत. तिकडचे जे माउंटन्स आहेत तर तिकडे तर तुम्ही बघू शकता, तिकडे सूर्य उगवला आहे, पण ते तर पूर्णपणे स्नो कॅप माउंटन आहेत. आणि हे पण माउंटन बघा, मस्तपैकी बर्फ. आणि काल सकाळी इकडे स्नोफॉल पण झालेला थोडा थोडा. आता सकाळी उठलो, आम्हाला जरा उठायला उशीर झाला, पण आता प्राजक्ता, बिट्टू, अंकित वगैरे उठलेले तेव्हा आपले हे जे टेंट आहेत त्याचे दरवाजे याच्या तिकडे पण चांगलाच बर्फ जमलेला. आणि अशा वेळी काय होतं तुम्हाला माहिती आहे ना, आता ही पण एक डिझेल गाडी आहे, तर ती स्टार्टच नाही होत आहे. तर एका अंकितने चांगलं केलेलं, रात्री दोनदा त्याने उठून ना गाडी स्टार्ट केलेली. म्हणजे ते आपलं जे डिझेल आहे ना ते त्यांनी थंडला दिलं नाही, कारण नाहीतर मग त्याचं जेल बनतं आणि मग गाडी स्टार्टच होत नाही. आता त्यांना सांगितलं डिक्की ओपन करून ठेवायला, तर डिक्की ओपन करून ठेवलं ना की जरा जरा ऊन लागेल ना तसं तसं मग ते डिझेल आहे ना ते वितळायला लागेल आणि मग गाडी स्टार्ट होईल. सो हा कॉमन प्रॉब्लेम आहे जर डिझेल गाडी तुम्ही घेऊन येताय तर. सो टचवूड बघा ते प्रयत्न करतायत पण चालू नाही होतात. तर बघा मागून सगळा धूर निघतोय. होईल थोड्या वेळाने चालू, असं नाही होत, अडकून पडायला होतं, पण that is a thing. Okay, पण बघा ना व्ह्यू बघा फक्त. असं टेंटमधून बाहेर पडलो आणि समोरच असा मस्तपैकी माउंटन. आणि हे chitkul विलेज आहे, हे लास्ट विलेज आहे इकडे इंडिया चायना बॉर्डरवरचं. आणि ब्रेकफास्ट वगैरे आम्ही काल आलो, डिनर वगैरे आम्ही काल केला ना तो तर ऑसम होता. आता चहा वगैरे पण सांगितलेली आहे. पण याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे बसपा रिव्हर. सो दाखवतो तुम्हाला बघा. आम्ही राहिलो आहे ते हे Nargu camp and adventure. Okay, रात्री प्रचंड थंडी, पण जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्लिपिंग बॅगमध्ये जात नाही तोपर्यंत. आणि बघा इकडे खाली बसपा रिव्हर आहे, एक छोटासा ट्रेक पण आहे. तर आता आपण कन्सल्ट करू की आपल्याला खाली उतरून जायचं आहे की नाही जायचं आहे, कारण मस्तपैकी खाली उतरून नदीच्या तिकडे जाऊन मस्तपैकी फोटो पण काढता येतील, काय म्हणता. आणि त्या नदीचा आवाज रात्रभर साथ देत होता, रात्री तर तो प्रकर्षाने जाणवत होता. पण बघा ना हा रोड आता असाच पुढे गेलेला आहे. ओके, आणि हा रस्ता जातो ते पुढे आपल्या इंडियन मिलिटरीची पोस्ट आहे, तो तिकडे जातो.
हा भारीच नाही पण एकदम ते माउंटन्स बघा ना, पूर्ण असं बर्फाच्छादित. आणि आता पण टेम्परेचर तसं डाऊनच आहे. आता मे बी प्लसमध्ये आलं असेल थोडंसं, पण आता पण मस्तच वाटतंय. इथून निघावंसंच वाटत नाही आहे. पण दिवस कमी आहेत, अशी बरीच ठिकाणं एक्सप्लोअर करायची आहेत, त्यामुळे निघू, पण वेळ अजून. पण कसं वाटतं मला कमेंट करून नक्की सांगा. हा जो व्ह्यू आहे, स्टे. आता आलाय तर इकडे मस्तपैकी गरमागरम चहा आणि ब्रेड ऑमलेट. आणि अंकित, झोप लागली का रात्री?
लागली, थोडीशी कमी लागली, पण लागली हो.
लागली ना? ओके. सो थंडी आहे आता पण, रात्री तर बघ खूपच होती.
भरपूर भरपूर. खूपच.
येस. आणि आता वेळ झाली आहे ते आपल्या ड्रोन मगाशी उडवायची. ओके. आणि इकडे आपला ड्रोन मॅन आहे प्रेरणा आजपासून. सो खूप हाईटवरती होता आम्ही, तर त्याच्यामुळे हां continuous flies.
Continue flying not recommended. High altitude fly with.
अच्छा. आणि आमची गाडी पण धुण्याचं काम चालू आहे बघा, एकदम चकाचक होते. आणि प्रेरणा, काल रात्री झोप लागली की नाही लागली?
मस्त लागली.
मस्त लागली. येस, ड्रोन आलेला आहे वरती. ए क्या बाय, मस्तपैकी ड्रोन उडतोय आणि ड्रोनमधून तुम्ही बघू शकता मस्तपैकी असं चारी साईडने मस्त छान माउंटन आहेत. आणि या ठिकाणी इथे बसपा रिव्हर आणि इथे आमचा हा tent stay. ओके. आणि इथे आमची ही गाडी भारी वाटते ना. सो प्रेरणा उडवते आता. आणि बघा ड्रोनमधून तुम्हाला काय दृश्य दिसतंय ते. सो आता जास्त नाही, सकाळचे दहाच वाजलेत, म्हणजे दहा पण नाही वाजलेत, पावणे दहा झालेत. आणि इथे तुम्ही बघू शकता चांगलं ऊन आलेलं आहे आणि ऊन आल्यामुळे ना चांगला उबदारपणा पण आलेला आहे. त्यामुळे आता आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. आता सगळ्या बॅग्स वगैरे भरायच्या आहेत आणि त्यानंतर मग आपण आता चिटकुलमध्येच काही गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत. कारण आज आपलं chitkul टू कल्पा अंतर आहे ना ते जास्त नाही आहे, एक पावणे तीन तास म्हणजे तीन तास पकडा तुम्ही कल्पाला पोचायला आपल्याला लागणार आहेत. त्याच्यामुळे आता आपल्याला एक चिटकुलमध्येच ना सुंदर असं देवीचं मंदिर आहे, तर ते एक्सप्लोअर करायचं. नंतर मग इथे लास्ट धाबा आहे, इंडिया चायना बॉर्डरवरचा लास्ट धाबा म्हणतात त्याला, तर तो आहे. त्यानंतर आपली ही जी कार आहे ना, तर खाली एक रस्ता आहे, तिथून मग पूर्णच्या पूर्ण ती ना नदीपर्यंत पण जाते, बसपा नदी, मग आपल्याला तिथे पण जाता येईल. सो बघू. सो तुम्ही आता बघू शकता की मस्तपैकी आम्ही जिथे टेंटवरती राहिलो तर मस्तपैकी असा टेंट आणि भरपूर टेंट होते. आणि त्याच्याशिवाय असं चारही बाजूने तुम्ही बघितलात ना तर मस्तपैकी माउंटनने वेढलेलं आपलं असं हे chitkul विलेज आहे. आता तुम्ही एप्रिलमध्ये आला तर तुम्ही इथे तुम्हाला छानपैकी बर्फ पण बघायला मिळणार आहे चारही साईडला. आणि त्याच्याशिवाय सुंदर विलेज आहे. रात्री टेम्परेचर मायनसमध्ये जातं पण दिवसा एकदम सुंदर वाटतं. ओके, भारीच. ओके, कारण सगळे स्नो कॅप माउंटन्स आणि त्याच्यामध्ये असलेला आपला स्टे आणि सुंदर विलेज आहे chitkul, लास्ट विलेज आहे इंडिया चायना बॉर्डरवरचं. सो त्याच्यामुळे जर तुम्ही इथे आलात तर ते एक्सप्लोअर करू शकता. आणि आता वेळ झाली आहे ती निघायची. ओके, आपल्या पुढच्या प्रवासाला म्हणजे chitkul पण एक्सप्लोअर करून कल्पाकडे. तर चला निघूया. सो बघा, बॅग सगळ्या बाहेर आलेल्या आहेत. आता या बॅग सगळ्या लोड करणं आहे ना कारमध्ये, तर नेहमीच एक टास्क असतो आमचा. ओके, तर तो बघू आता आम्ही तो करायला घेऊ. एक एक करून बॅग्स बाहेर येतात ते बघा. मग हे लोड करायचं काम आणि आज thank God आज आम्हाला जास्त ट्रॅव्हल नाही करायचं, कारण गेले जवळजवळ अडीच दिवस आम्ही एवढं ट्रॅव्हल केलेलं आहे ना, कारण पहिल्या दिवशी जवळजवळ तीस तास, म्हणजे विचार करा, संध्याकाळी पाचला निघालो, दुसऱ्या दिवशी आम्ही अकराला सोलांगला पोचलेलो आणि त्यानंतर काल पण आम्ही एक नऊ वाजता निघालो. इथे पण याला आम्हाला साडेआठ नऊ झालेले, पण वर्थ होतं. काय म्हणता chitkul ला आहे ना, नाहीतर आधी आम्ही सांगलाला स्टे करणार होतो, पण नंतर थोडं पुश केलं रात्रीचं आणि मग आम्ही chitkul ला आलो. ऑफकोर्स थंडी होती, पण एक हा वेगळा एक्सपिरियन्स पण आहे. जर तुम्हाला हा अनुभव घ्यायचा नसेल ना, तर तिथे समोर आपलं chitkul विलेज आहे, तर तिथे बरेचसे होमस्टेज आहेत, हॉस्टेल आहे, तर तुम्ही तिथे स्टे करू शकता. काय टेन्शन नाही. हॉस्टेलमध्ये किंवा होमस्टेमध्ये तुम्हाला एवढी थंडी वाजणार नाही जेवढी तुम्हाला टेंटमध्ये वाजते. पण हे टेंट पण खूप छान आहेत आणि हे स्विस टेंट आहेत. सो बघा ना, याचं हे स्ट्रक्चर पण बघा. आणि अशा प्रकारचे टेंट आपण मालवण तारकर्ली देवबाग कोकणामध्ये पण लावू शकतो. कारण बघा ना, एका टेंटमध्ये नाही ना म्हणता म्हणता जर तुम्ही बघितलात तर दोन जणं तर आरामात कम्फर्टेबली झोपलेलो आम्ही. आणि त्याच्याशिवाय इथे एक एक्स्ट्रा पर्सन पण आरामात, ही तुम्हाला माहिती आहे, हे आपल्या फटाफट सोफा हे आपल्याकडे सोनगिरी फार्म हाऊसवरती पण आहेत, कर्जतमध्ये पण आपण ठेवलेले आहेत, तर ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत. तर हे ओपन करतात आणि याच्यावरती म्हणजे आरामात एका टेंटमध्ये तीन माणसं, आणि जर तुम्ही इथे एक्स्ट्रा दिलेत मॅट्रेस तर चार माणसं पण झोपू शकतात, ज्यांना ॲडजस्ट करायचं आहे. पण तीन माणसं तर एकदम कम्फर्टेबली झोपू शकतात. ओके, आणि वॉशरूम पण नीट अँड क्लीन आहे. सो मला असं वाटतं हे फ्युचर आहे. ओके, कारण बीचच्या जवळ पण तुम्हाला माहिती आहे सी आर झेड लागतो, त्यामुळे मग कन्स्ट्रक्शन करायला बरेचसे प्रॉब्लेम येतात. सो जर स्पेस असेल तर अशा प्रकारचे टेंट लावून बघा ना, एकदम पाऊस वगैरे पडला तरी काय प्रॉब्लेम नाही, पण पावसामध्ये तर टुरिझम बंदच असतं कोकणातलं, पण बाकीच्या सीझनला हे आपल्याकडे तर बेस्ट होऊन जाईल. ओके, आणि याच्या आतमध्ये लाईट्स वगैरे पण सगळी व्यवस्था आहे, प्रॉपर सगळी केलेली आहे, कनेक्शन्स वगैरे. ऑफकोर्स ए सी नसणार, आपण तिथे कूलर वगैरे देऊ शकतो. आणि इकडे प्रेरणा रेडी रेडी प्रेरणा, काल रात्री काय झालं ते जरा स्टोरी सांग ना.
रेडी. कसं होतं, हाय अल्टिट्यूडला आल्यानंतर तुम्हाला हायड्रेट राहणं खूप महत्त्वाचं असतं आणि सो आपण थंड असल्यामुळे आपण पाणी प्यायचं अवॉइड करतो, पण ते नाही केलं पाहिजे आणि जर ते अवॉइड केलं तर क्रॅम्प येतात तुम्हाला.
हां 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 हां
सो मग तसंच काहीसं माझं कंडिशन झाली होती.
हां.
पण येस, आज मी पाण्यामध्ये बॉ पाण्याच्या बॉटलमध्ये एनर्जी टाकलं आहे.
आता पाणी. आणि ॲक्च्युली होतं का, आम्ही एकदम हाय अल्टिट्यूडला आलो आणि आम्ही आल्या आल्या नेहमीच्या जोशमध्ये गाडी ओपन केली, बॅग्स काढल्या आणि बॅग्स आतमध्ये धडाधड नेऊन टाकल्या.
आज बॅग्स काढल्या, खूप घेतल्या.
तर त्याच्यामुळे पण कुठे ना कुठेतरी आम्हाला ते थोडंसं जाणवलं.
इफेक्ट नंतर जाणवतो तो त्याचा, अं, म्हणजे माउंटेन सिकनेसचा म्हणा तुम्ही.
हां हां माउंटन सिकनेस, म्हणजे डोकं असं थोडंसं ठणकतं वगैरे, आणि थोडं कसं अन्न पण पचत नाही.
जड होतं.
ओके, तुम्हाला थोडंसं असं झोप कंप्लीट नाही आली तर वॉमिटिंगसारखं वगैरे पण होतं.
कारण तुमच्या माइंडमध्ये सारखं तेच थंडी लागते, थंडी वाजते, थंडी वाजते हेच चालू असतं. सो त्याच्यामुळे कितीही तुम्ही हाय अल्टिट्यूडला गेलात, हायड्रेट युअरसेल्फ, पाणी पित राहा, पित राहा, पित राहा, हे इम्पॉर्टंट.
हां, ओके. आणि जोपर्यंत तुम्ही प्रॉपर हां, आणि त्याच्याशिवाय आम्ही एक चांगली गोष्ट आम्ही केली ते आम्ही स्लिपिंग बॅग आणल्यात. ओके, सो स्लिपिंग बॅगने ॲक्च्युली आम्हाला सेव्ह केलं आहे.
से सेव्ह केलं. अ, तसं टेंटमध्ये पण खूप चांगलं त्यांनी ब्लँकेट्स दिले होते, म्हणजे खूप जाड होते, प्रॉपर होते जे अगदी.
ओके, कारण ब्लँकेट्स दिलेलं होतं एक्स्ट्रा खूप जाड होत्या. तर तुम्ही पण म्हणजे असं जॅकेटवरती आम्ही आतमध्ये प्रेरणाने म्हणजे घातलेलं.
Yes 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 मी थ्री लेयर्स घातले होते, थर्मल, त्याच्यावर टी शर्ट आणि मग फ्लीस आणि मग जॅकेट, हे असं म्हणजे टोटल चार लेयर्स झाले होते.
okay, हां हम्म. हम्म. हां, तो तशा प्रकारे मग आम्ही स्वतःला प्रोटेक्ट केलेलं होतं.
त्याच्यामुळे मग इथे येस, प्रोटेक्ट करू शकतो.
आणि आता आम्हाला कल्पाला तर प्रॉपर होमस्टेच असेल. आता काजाला परत थोडी थंडी असेल ऑफकोर्स.
हो, पण मला वाटतं आता चितकुलमध्ये आपण जेवढी थंडी एक्सपिरियन्स केली आहे, सो असावी तेवढी थंडी.
ओके, तर काजाला हां, पण आपण होमस्टेमध्ये राहू ना, तर त्याच्यामुळे तेवढी जाणवणार नाही.
हां, कम्फर्टमध्ये असू तेव्हा थोडंसं.
होमस्टेमध्ये कम्फर्टमध्ये असू, टेंटमध्ये मजा आली.
पण येस, टेंटमध्ये मजा आली. पण जर तुम्ही ॲडव्हेंचर करायला येताय तर हा टेंटचा एकदा अनुभव नक्की घ्या.
येस येस हां, आणि स्पेशली चिटकुलमध्येच घ्या, कारण असा टेंट आणि त्यांच्यासमोर असा जर व्ह्यू असेल, Okay, तर बघा ना अजून काय पाहिजे सांगा.
स्पेसिफिकली हां, yes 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 mountains view.
एवढा भारी व्ह्यू. ते तर माउंटन बघा ना, अजून पण प्रॉपरली स्नो कॅप आहेत. मला असं वाटतं तिकडे फ्रेश स्नोफॉल झालेला आहे त्या माउंटनवरती. ओके, सो आता आमच्या बॅगा वगैरे आम्ही भरायला घेतो आणि मग एक्सप्लोअर करायला निघतो पुढचा प्रवास. फायनली आमचा प्रवास सुरू होतो आहे. इथून जवळच आहे I S B टीचा लास्ट पोस्ट, ओके, इंडियन मिलिटरीचा. आता तिकडे जाऊया आपण. आणि गाडी बघा आमची कशी दणदणीत भरलेली असते, म्हणजे सामान असं एवढं भरलेलं असतं.
गाडीचा पूर्ण युटिलाइज करतो आम्ही.
हां,
हे बघा, एकही जागा आम्ही सोडत नाही.
एम्प्टी ठेवत नाही होता काय. आणि बघा ना, हां
सगळं हे बघा, पाणी इकडे, आता मोबाईल जाणार आहे बघा, इकडे खाऊ,
कशाला, हा कम्फर्टेबल आहे.
हां, सगळं सगळं.
टिश्यू पेपर, सगळं.
ओके, तर चला.
आता हे जर इथे कप्पा असतं तर ते पण केलं.
आहेत ना ते. हम्म.
हां, ते पण केलं असतं. <laughs> सो आता आपण पोचलो ते I T B P, म्हणजेच आपला Indian Tibetan Border Police. Okay, second battalion, Nagasti post, India's first line of defence. Okay, इकडे हे सगळे मिलिटरीचा बेस आहे. ते बघा, सगळे मिलिटरीचे लोक, मिलिटरीचे ट्रक वगैरे तुम्ही खाली बघू शकता. आणि असा मस्तपैकी व्ह्यू पण आहे, <laughs> बेस्ट ऑफ the view. आमची गाडी आम्ही तिकडेच पार्क केली आहे आणि आता आलो आहे. तर आता इथे जरा आपण फोटो काढूया. इथून पुढे हे प्रतिबंधित क्षेत्र आहे, तर इथून पुढे फक्त मिलिटरीलाच ॲक्सेस आहे. आणि इथून वीस किलोमीटर पुढे जाऊन अजूनसुद्धा मिलिटरीचा एक बेस आहे. आधी हाच बेस होता, ओके, पण नंतर तुम्हाला माहिती आहे इंडिया चायनामध्ये इश्यू झाले आणि त्याच्यामुळे मग तो बेस चेंज करण्यात आला. ओके, आणि तिकडे तुम्ही लांबवर बघू शकता, मिलिटरी काहीतरी करते आहे, काहीतरी चेकिंग चाललं आहे त्यांचं. सॅल्यूट टू आपल्या इंडियन मिलिटरी आर्मी. ओके, त्यांच्यामुळे तर आपण इकडे आहोतच. आणि आता आमची फोटोग्राफी चालली आहे. मी तिकडचं तुम्हाला दाखवू शकत नाही जास्त, कारण थोडी मिलिटरीची ड्रिल वगैरे चाललेली आहे. So it is not appropriate.
Safety issue.
हां, सेफ्टी इश्यूमुळे. पण इथे मोठासा कॅम्प आहे आणि जेव्हा आता इंडिया चायनाचा इश्यू झाला तेव्हापासून एक वीस किलोमीटरच्या आतमध्ये जाऊन पण आता इंडियन मिलिटरी तिकडे पण कॅम्प वगैरे करते असं ऐकलं आता आम्ही. आता एक एक पुढचं आम्हाला माहिती नाही, पण इथे बऱ्यापैकी मोठा कॅम्प आहे. ओके, मिलिटरीचे बरेचसे व्हेकल्स वगैरे दिसत आहेत, ड्रिल्स चालले आहेत मिलिटरीच्या कंटिन्युअसली. आता बॉम्बिंगच्या असतात ना शॉर्ट रेंज, तर आता आम्ही तिकडे जाऊन उभं राहून बघत होतो, तर ते म्हणले शूट करू नका ते मिलिटरीच्या ड्रिल्स वगैरे, म्हणून ते शूट नाही केलं आम्ही. ओके, बाकी तर काय मस्तच आहे सगळं. ओके, सो ते इकडे आहेत त्याच्यामुळे आपण इथपर्यंत येऊ शकतो. अजून काय बोलू तुम्हाला. ओके, सो भारीच वातावरण आहे. ओके, तो बघा असं काहीसं ॲम्बियन्स आहे आणि आता सगळेजण इथे उभे राहून फोटो काढतात. सो आता आपण पुढे निघू मग जायला. आता आपल्याला जायचं आहे ते चिटकुलमध्ये देवीच्या दर्शनाला आहे का. सो बघा आपलं हे chitkul गाव आणि तिथून आपण आता प्रवास करतोय. सो इथूनच वरती चढून गेलात ना की मंदिर आहे, पण एक सुंदर असं मंदिर आहे. ते पण तिकडे एक मंदिर आहे जुनं पुरातन.
तर आता आमची आंघोळ झालेली नाही आहे, त्याच्यामुळे आम्ही जात नाही आहोत. आम्ही डायरेक्ट जातोय ते नदीवरती. सो समोर बघू शकता तुम्ही, तिकडे आहे तो खालती आहे बघा ना असा, तो आहे हिंदुस्तान का आखरी ढाबा. ओके, तर तिकडे बरेच जण जेवतात वगैरे. सो लास्ट टाईम मी आलेलो ना त्यावेळी मी तिकडे थांबलेलो. आणि बघा हा जो रस्ता आहे ना, हा कच्चा रस्ता आहे, तर इथून आपली अशी गाडी खाली उतरून जाते, नदीपर्यंत गाडी जाते ते बघा. आणि तिकडे पण बरेचसे tent stay वगैरे आहेत. ओके, सो असं आम्ही जात नाही आहोत तिथपर्यंत. ओके, तर आता आपण निघूया ते कल्पाला जायला. ओके, कारण कल्पाला पण बरंचसं काही एक्सप्लोअर करायचं आहे. पण नदी तर ही बसपा नदी खूप छानच आहे. ओके, सो लास्ट टाईमचा माझा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, जेव्हा मी वॉक करत खालपर्यंत गेलो आणि मग वरती आलो. ऑसम एक्सपिरियन्स होता. सो चला आता निघूया आता आपण आपल्या पुढच्या प्रवासासाठी. सो एवढं भारी वातावरण आहे ना, इथून ना निघावंसं मनच नाही करत. असे मस्तपैकी पाईन ट्रीज आणि मध्ये मध्ये ना छोटे छोटे असे झरे पण येतात आणि माउंटन्स तर आहेतच आणि स्नो माउंटन्स पण आहेत. सो भारी वाटतं. रस्ता थोडा डेंजरस तर आहेतच, त्याच्यामुळे प्रिकॉशन घेऊन घेऊन करावं लागतं. आणि आमच्याकडे ना एक ऑमलेट उरलेलं. नाही, ऑमलेट नाही खायचं त्याला, मूड नाही त्याचा. यस यस, खाल्लाय खाल्लाय ना. तेलकट तेलकट झाला ना तर नंतर मग नाही खायला जमत होतं. मस्त दोन अंड्याचा ऑमलेट खाल्लाय त्याने, फुल एनर्जी. जर्मन शेफर्ड आहे. आणि सध्या आपण आहोत ते रक्चम गावामध्ये. सो इथे पण ना स्टेचे भरपूर चांगले चांगले ऑप्शन्स आहेत, तुम्ही बघू शकता. आपल्या समोरच ना मस्तपैकी रिव्हर व्ह्यू स्टे आहे. तिकडे पण एक बघा ना मस्तपैकी असा ब्रिज आहे आणि तिकडे ब्रिजच्या पलीकडे पण मस्तपैकी ना टेंट आहे आणि इथे बाजूलाच नदी वाहते. सो तुम्ही नदीचा पण आनंद घेऊ शकता इथं. सो ते एक ॲडव्हान्टेज आहे. आता ती गाडी तिकडून येते आणि बघा ना ती गाडी आता येते कशी आहे ते कळत नाही मला रस्ता तिकडून, पण छान आहे सगळं, मस्त आहे. बघा ना रक्चम गाव पण आणि इकडून पण बघा असं स्नो माउंटनचा व्ह्यू आहे. हो, सध्या परिस्थिती अशी आहे की आम्ही जिथे जातो ना तिथून असा पिक्चरेस्क व्ह्यू आहे. आता आम्ही जेवायला थांबलो आहे शरयू कॅफे म्हणून आहे सांगलामध्ये. फक्त व्ह्यू बघा, समोर बघा तो माउंटन बघा, काय मस्त बर्फ आहे. आणि इथे आपली ही नदी, बसपा नदी, आणि त्या नदीच्या वरती पण बघा ना मस्त तिकडे स्टेज आहेत छानपैकी, छान एकदम असं. आणि इथं इकडून मस्तपैकी ड्रोन उडत होते आणि असा शरयू कॅफे आहे. सो बघा आता इकडे आमचं जेवण आलेलं आहे आणि मस्तपैकी इकडे नूडल्स मागवलेत प्रेरणाने आणि त्याच्याशिवाय मस्तपैकी चिकन टिक्का आणि चिकनची ग्रेव्ही पण येते, रोटी पण येतात, नान पण येतात. सो बरंच काय काय आलेलं आहे, सोसेस वगैरे. सो खाऊ आता आपण मस्तपैकी, भूक लागली आहे. आणि इकडे आलात आपले बटर नान, रोटी, मस्तपैकी राईस, दाल तडका आणि चिकन. सो शरयू हॉटेलमधून आहे, जेवण एकदम ऑसम होतं. आणि नाही ते तुम्ही चिकन मागवलं ना तर नेहमी बोनलेस मागवा, ओके, कारण नाहीतर इथे बोन बरोबर येते ना ते बरोबर लागत नाही. तर बोनलेस आम्ही चिकन टिक्का पण मागवलेला, चिकन याचं पण मागवलेलं, तर सगळं छान होतं. नूडल्स पण छान होतं, तर ऑसम होतं जेवण. तर आता एक प्लॅन चेंज झाला आहे, सांगतो तुम्हाला आतमध्ये गेल्यावरच. तो चांगलं तर एक प्रॉपर सिटीसारखंच आहे, त्यामुळे इकडे जर तुम्ही आलात तर तुम्हाला इकडे प्रॉपर स्टे मिळून जातो आणि चांगला व्ह्यू वाला पण.
अंकित, एक मिनिट, एक मिनिट, एक
आणि बरेचसे हॉटेल्स आणि रेस्टॉरंट्स पण आहेत. तर आता आपण निघूया ते आपल्या प्रवासाला. सो आता आमचा प्लॅन झाला आहे चेंज. ओके, आधी आम्ही चाललेलो कल्पाला, पण झालं काय की आम्ही कल्पाला जवळजवळ पाच ते सहा जे रिसॉर्ट होते किंवा होमस्टे होते त्यांना कॉल केला, तर कळलं तर सगळे बुक आहेत, कारण आज आहे संडे. ओके, सो कल्पा एक म्हणजे फेमस असं हिल स्टेशन आहे आणि छोटंसंच आहे, त्याच्यामुळे जास्त ऑप्शन्स पण नाही तिकडे, तर ते फुल आहे. तर आता आम्ही प्लॅन चेंज करून आता आम्ही डायरेक्टली चाललो होते नाकोला. आता याचे ॲडव्हान्टेजेस हे आहेत की नाकोला गेल्यामुळे आम्हाला काजाला लवकर पोचता येईल, कारण आज आत्ता कल्पा एक दीड तासावरती होता आणि नाको एक तीन तासावरती आहे. सो जर नाकोला आज आम्ही संध्याकाळी पोचलो तर आज आम्हाला जो फ्रोझन लेक आहे तर तो पण एक्सप्लोअर करता येईल आणि उद्या सकाळी आम्हाला मस्तपैकी ताबो मॉनेस्ट्री किंवा जे five hundred years old mummy वगैरे आहे तर ते एक्सप्लोअर करून वेळेत काजाला पण पोचता येईल. ओके, सो प्लॅन चेंज आणि let's go to Nako. हा बघा एक मस्तपैकी ब्रिज आलेला आता. सो आता आपल्याला परत एकदा याच रस्त्याने करचमपर्यंत जायचं आहे, एक तीन किलोमीटरपर्यंत, आणि तीन किलोमीटर नंतर मग आपल्याला मेन रोड लागेल. सो प्लॅनमध्ये परत एकदा चेंज झालेला आहे. ओके, ॲक्च्युली झालेलं होतं की मी आणि प्रेरणाने बरेच रँडम कॉल केले वेगवेगळ्या होमस्टेना. एका होमस्टेचा कॉलबॅक आला तर त्याने सांगितलं की येस, आमच्याकडे रूम्स अवेलेबल आहेत आणि हॉट वॉटर वगैरे पण आहे, वायफाय पण आहे, फ्री पार्किंग आहे. सो म्हटलं चला आता तिकडेच जाऊया कल्पालाच. ते कसं असतं, नशिबात असतं ज्या ठिकाणी जाणं तिथे आपण जातो. आणि आता जास्त अंतर पण नाही, एक सव्वा तासात आम्ही पोचून जाऊ. सो ॲक्च्युली कसं आहे, मी भरपूर एकटी एकटी प्रवास केलेला आहे लास्ट अडीच दिवस म्हणू शकता. तर हा थोडा आमचा रेस्ट डे असेल तर बरं वाटेल. तर बघा मागे थोडी गडबड मस्ती मस मजाक चाललेली आहे आणि अंकितला थोडे त्रास देत आहेत ते थोडे. ओके, मावशी बघतेस ना तू? ओके <laughs> ओके ठीक आहे. आणि असे आपले हे chitkul सांगला करचमला जाणारे रस्ते हे तर नेहमीच लक्षात राहतील. अजून सुद्धा अशाच रस्त्यावरून आपल्याला जायचं आहे सात किलोमीटर आणि मग आपण मेन रोड लागू काजाकडे जाण्याच्या रस्त्याला. आणि रस्ता एवढा खतरनाक वळणा वळणाचा आहे ना, काय इकडे अशी व्हॅली आहे. सो बघा असं काहीसा रस्ता आहे, इकडे फक्त एकच गाडी जाऊ शकते. टर्न तर बघा ना कसं आहे. इकडचे ड्रायव्हर ना हॉर्न वगैरे पण काय देत नाहीत, तसं आपण हॉर्न देतो ब्लाइंड टर्नला, तसं काही इकडे पद्धत नाही, डायरेक्ट चालवतात ते. म्हणजे बरेच ब्लाइंड टर्न असतात त्यामुळे त्यांना सवय झालेली आहे. आता असे मध्ये मध्ये स्पेस येतात तिकडे गाडी थांबवतात. सो बघा आपल्या spiti व्हॅलीतले नाही, किन्नौर व्हॅलीतले असे डेंजरस रस्ते, वरतून सगळे असे दगडच आहेत आणि खालून असा रस्ता कोरलेला आहे. आणि जय मा शेरावाली, आशीर्वादाची गरज असतेच अशा ठिकाणी प्रवास करताना. पाया पडायचं आणि पुढे निघायचं. आता ट्रक बघा त्यांनी साईडला उभं करून ठेवला आहे. हा रस्ता संपतच नाही आहे, अजून सुद्धा एक दोन किलोमीटर आम्हाला जायचं आहे अशा रस्त्यावर. अचानक गाड्या येतात, मग येस, आणि स्पेशली जो लेफ्ट हँड साईडला बसला आहे ना त्याला जास्त भीती वाटत राहते.
म्हणजे Pragat Loke.
येस, मी वाट बघतोय कधी एकदा आपण खाली पोचतोय ते. सो ज्याला पण हाईटची भीती नाही त्याने मी ज्या सीटवर बसलो त्याने बिलकुल बसू नये ड्रायव्हरच्या बाजूला. ओके, कारण तुम्हाला डायरेक्टली खालती सगळा व्ह्यू दिसत राहतो, त्यामुळे तुमची फाटत जास्त राहते. ओके, आता आता तशीच आहे, वाट बघतोय कधी एकदा हा रस्ता संपतोय आणि पुढे मग आपण आपलं मेन रस्त्याला लागतोय काजाच्या. ओके, का कल्पाला पण आपल्याला थोडा क्लाइंब करायचा आहे एक सहा सात किलोमीटर, पण ते असं नाही आहे. ओके, जेवढं मला आठवतं आहे तेवढं. ओके, प्रॉपर रस्ता आहे असा. तो बघू शकता असं वळणावळणात रस्ता आणि आता फायनली आपण खाली उतरून चाललो आहे. तसं आपल्याला उतरून जायचं आहे आणि मग ती आहे ती बसपा नदी, पुढे जाऊन परत आपल्याला वळण मारायचं. आणि असं आलं आहे बघा डोक्यावरती परत एकदा मोठा दगड आणि त्याच्या खालतून आपण गेलेलो आहोत. सो बघा आता आपण आलो ते करचमच्या जवळ आणि इथेच बसपा नदी आणि सतलज नदी यांचा संगम होतो. तर इथे एक मोठं धरण बांधण्यात आलेलं आहे. सो आता तिथे जवळच चाललो आपण. हे बघा आता आपण राईट टर्न मारून एन एच फाय लागू, म्हणजेच आपला काजाचा रोड. सो बघा आपण आलो आहोत बसपाजवळ. सो आलो आहोत आपण आता आहे ब्रिजवरती आणि उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता तो बघा कलर चेंज होतोय, इकडे ग्रीन आहे आणि तिकडे चॉकलेटी आहे. आणि हे बघा आपण काल गेलेलो त्यावेळी इथे भरपूर गडबड होती, त्याच्यामुळे आपल्याला काय थांबता नाही आलं. पण हाच तो ब्रिज आहे आणि ब्रिजवरून जर तुम्ही बघितलात ना तर इथे तुम्हाला कलर चेंज होताना दिसेल. बसपा नदी जी आता chitkul ला पण आपल्या बरोबर होती आणि बसपा नदीचं पाणी तुम्ही बघू शकता एकदम ग्रीन ग्रीन आहे. आणि पलीकडेच बघा सतलज नदी आहे, तर त्याचं पाणी ना चॉकलेटी आहे, कारण ती बरीचशी माती वगैरे घेऊन येते, त्याच्यामुळे ती उजवीकडून येते. खतरनाक वाली आवाज. तुम्ही येताय तर हा पण अनुभव नक्की घ्या, भारी वाटतं. आणि आता आपण करचम बीचवरून उजवीकडे टर्न मारतोय एन एच फायला जायला टुवर्ड्स काजा. पण आज काजा नाही, आज आपण चाललो ते कल्पना. हे बघा करचम डॅम आणि आता चांगला रस्ता आहे एकदम. आणि आता फक्त पंधरा किलोमीटर आपल्याला जायचं आहे आणि नंतर मग आपल्याला परत एक लेफ्ट टर्न मारावं लागेल पी ओला जायला आणि पी ओवरून मग कल्पा. बघा आता आपण काजाकडे जाण्याचा रस्ता सोडतोय आणि आता आपण जाणार आहोत ते पी ओ आणि कल्पाला. P O six kilometre, Kalpa सतरा किलोमीटर, पो फिफ्टी सिक्स, नाको एटी सिक्स आणि ताबो वन फिफ्टी सिक्स. तर चला आता पी ओकडचा प्रवास सुरू करूया. उद्या हेच तेरा किलोमीटर अंतर आपल्याला परत एकदा खाली उतरून यायचं आणि मग काजाकडचा प्रवास सुरू करायचा आहे. आता परत एकदा आपण हाईट गेन करणार आहोत. वळणावळणाचा रस्ता आहे, बघू शकता. बरोबर कुठेतरी बघा ना कल्पाचं दर्शन होतं आहे आणि कल्पा हिल स्टेशन आहे, त्याच्यामुळे बघा असं सुंदर माउंटनचं दर्शन पण होणार आहे. बघूया आता आपला होमस्टे जो आता मिळाला आहे तर तिथून काय दर्शन होत आहे ते. पूर्ण वळणावळणाचा रस्ता आहे, वरती चढत चढत जायचं आहे. आणि पी ओ एक सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण आहे इथलं. सगळ्या ज्या हिमाचल प्रदेशाच्या सगळ्या बसेस आहेत, म्हणजे जर तुम्ही जी बस निघते कालकावरून, म्हणजे पंजाब म्हणजे हरियाणावरून, तर ती इकडे येते रेकॉंग पिओला आणि रेकॉंग पिओवरून मग बस निघते ती जाते काजाला. ओके, सो हे मिडल स्टेशन आहे, सगळ्या बसेस तिथे येऊन जातातच जातात. सो जर तुम्ही बसने प्रवास करणार असाल सो आयडियली आहे पी ओ एकदम, आणि पी ओच्या वरतीच कल्पा आहे, काही किलोमीटरवरती चढून जायचं अजून. सो आता पी ओचं बस स्टँड पण लागेलच आपल्याला. आलो आहोत आपण समोर मस्तपैकी mountain
Say a command.
आणि इकडे बघू शकता तुम्ही
Say cancelled.
मस्त. आणि अशा मस्त झाडातून आपला प्रवास चालू आहे. बघा जुनी घरं हिमाचलमधली. आणि आता आलं आहे ते पी ओ पी ओ हे बघा, ही हिमाचलची बस आहे, कुठे चालली आहे, निचार चालली आहे, निचारला. आणि आता आपण पी ओला पोचलो आणि पी ओ ना जरा बऱ्यापैकी मोठी सिटी आहे, मोठमोठ्या बिल्डिंग्स दिसायला लागल्यात आता. ही पण सिटी बरीच डेव्हलप झाली आहे. तो आता मी पी ओला आलेलो आहोत आणि आता मस्तपैकी ना पहिल्यांदा आता गाडी फुल करून टाकली. म्हणजे कसं उद्या आम्हाला जायचं आहे काजाला, त्याच्यामुळे गाडी फुल असणं कधीही चांगलं. काजा कारण मध्ये पेट्रोल पंप नाही आहे, डायरेक्ट काजाला आहे. ओके, सो गाडी आता फुल आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आणि आता आमचा जो होमस्टे आहे तो पण दाखवतो पाच किलोमीटर. आता बघा पाच किलोमीटरवरती आपला होमस्टे आहे, तर आपल्याला परत क्लाइंब करून जायचं आहे वरती कल्पाला. आणि बघा आपण हाईट गेनच करत चाललो आहे, म्हणजे ना आपण ॲक्च्युली ना त्या डोंगराच्या लेवलला यायला लागलो आहे हळूहळू बघा. आणि एवढ्यानंतर हाईट गेल्या गेल्यानंतर सुद्धा अजूनसुद्धा आमचं जे होमस्टे आहे ते दोन किलोमीटरवरती आहे. आणि बघा सगळी पाईन वृक्षाची झाडं. तर इथे बरेचसे होमस्टे झालेले आहेत, पण मला असं वाटतं एवढ्या हाईटला आहे त्याच्यामुळे कल्पाला थंडी पण असते, त्याच्यामुळे थंड हवेचे ठिकाण म्हणून प्रसिद्ध आहे. बघा ना का ऑसम वाटतो ना रस्ता. सगळीकडे तसंच आहे, नॅरो रस्ते असल्यामुळे गाडीला जागा द्यावीच लागते.